कोशिंबीर सॅलड.
मला हे सलाड पाहूनच कसं तरी, मी नाही खाऊ शकत हे.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतू आणि पूजा ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. आणि तुम्ही बघताय मी मस्त रेडी झालेली आहे, मस्त मेकअप वगैरे केलेला आहे आणि तशीच हेअरस्टाईल केली जशी सगळ्यांना आवडते. आणि रेडी झाली मी. ऋतुताई आहेत ना, तर ड्युटीवर गेलेले आहे. मम्मी आमच्या दुकानावर आहेत, अमोल भाऊ कामानिमित्त बाहेर आहेत. आणि ॲक्च्युली उद्या माझा बड्डे आहे, म्हणजे 24 मेला माझा वाढदिवस असतो. तर मिस्टर बोलले की आज आपण फिरायला जाऊ बाहेर कुठेतरी, त्यामुळे मी रेडी होऊन बसली आहे. पण मिस्टर काही अजून आले नाही, ते फ्रेश होत आहेत. तर ते फ्रेश झाल्यानंतर मग आम्ही निघणार आहोत. पण कुठे जाणार आहे, काय काय करणार आहे, आजचा ब्लॉग खूप छान असणार आहे, खूप स्पेशल असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. चला निघालोय आता आम्ही. जरा निघायला उशीर झाला, जवळपास दुपारचा 1 वाजला आहे. घरामध्ये थोडंसं आवरासावर करायची होती आणि आम्हालाही आवरता आवरता उशीर झाला. पण बाहेर वातावरण खूप छान आहे, मस्त पावसाचं वातावरण आहे, गार हवा सुटली आहे आणि आता मस्त आम्ही निघालोय. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत नाशिकला.
हो होते ना.
आमच्यासोबत मस्त शुभम भाऊ आहे आणि मिस्टर आलेले आहेत माझे. खूप छान रेडी झाले ते. तुम्हाला उतरल्यावर आमच्या दोघांचेही लुक आम्ही दाखवतोच. हे मिस्टर बघा किती हेल्थ कॉन्शियस आहे. गाडीमध्ये नारळ पाणी प्यायला लावताय मला, सकाळचं काही खाल्लं नाही म्हणून.
फायनली त्यांचीच हेल्थ खूप मोठी झाली आहे.
तर <laughs> हा, पण असं बाळासाठी नारळ पाणी थोडस.
एक विचार कर, ते तुझ्यासाठी नाही बाळासाठी.
सगळं बाळासाठीच चालू आहे बाबा.
पूजा, हे घे तुला माझा दिल.
अरे बापरे, <laughs> Heart shape ice cream दिली मिस्टरांनी.
Heart shape ice cream.
काय नाव आहे हिचं?
Blueberry.
Blueberry, wow.
Very heart.
पहिल्यांदा खाते मी, आता खाऊन बघते कसं आहे.
एकदम क्वालिटी.
क्वालिटी आहे.
मी एनी टाइम खातो.
एकच नंबर आहे.
अरे भाई, ब्रँडीची
एक नंबर आहे.
चला तर आता आम्ही नाशिकला निघालोय, पण नेमकी कुठे चाललोय हे मलाही माहिती नाहीये. मिस्टर सकाळपासून बोलतायस तुझ्यासाठी सरप्राईज आहे, पण काय काय आहे ते आता पुढे कळेलच.
चला आता सर्वांना गुड आफ्टरनून. आता आम्ही नाशिकमध्ये पोहोचलोय. नाशिकमध्ये म्हणजे ॲक्च्युली आता उद्या पूजाचा बड्डे आहे, तर बड्डे निमित्त तिला आज जरा म्हटलं एक ट्रिप, सरप्राईज ट्रिप. खूप दिवसापासून घरात होती, म्हणून चला आज जरा फिरून आणू, जरा फिरू, खाऊ, मजा करू.
आपण कुठे चाललोय? कुठे चाललोय?
नाही आता नाही, गेल्यावर सांगू. सरप्राईज.
सरप्राईज देत आहे मिस्टर मला.
यस.
छान आहे. असं वाटतंय काश्मीरला आलोय हा ना. झाड बघ ना किती छान आहे.
यस. चला, आता पूजाचं लोकेशन आलेलं आहे.
काश्मीर इथंच.
<laughs> पूजाला जिथे आणले तिथे आम्ही आलेलो आहे, the grand polo.
तर आम्ही आलेलो आहे नाशिकच्या गेटवे हॉटेलला. म्हणजे ॲक्च्युली 2 दिवसापासून मिस्टरांचं आणि शुभम भाऊचं चाललं होतं की मुंबईच्या ताजला जाऊ, पण तिकडे जाणं पॉसिबल नाही आहे कारण आम्ही इतकी ट्रॅव्हलिंग नाही करू शकत. मग मिस्टरांनी नाशिकच्या ताजला माझा बड्डे करायचा सरप्राईज प्लॅन केला मे बी. आणि इथे आल्यानंतर मला समजलं, तर बघत राहा.
आम्ही आलोय ताज हॉटेल नाशिकच्या गेटवे ताज, बघू शकता.
मी पहिल्यांदाच आली आहे. चला तर आता आपण ताजमध्ये एंट्री करू. ॲक्च्युली मी पण पहिल्यांदाच आली आहे नाशिकच्या ताजला. म्हणजे नाशिकमध्ये पण ताज आहे हे मला माहिती नव्हतं कालपर्यंत आणि तिथे गेल्यावर समजलं. मिस्टरांनी दाखवलं, भाऊंनी दाखवलं. आणि तुम्ही बघता इथला ॲम्बियन्स खूप छान आहे. मस्त असं ओल्ड नाशिकसारखं ॲम्बियन्स होतं आतमध्ये आणि प्रत्येक कानाकोपऱ्यात फोटोज काढता येईल असे खूप छान छान वस्तू होत्या. बाहेर स्विमिंग पूल पण होता आणि एका बाजूलाच ना हळदीचा प्रोग्राम चालू होता तिथे आणि खूप छान वाटलं कारण कंटिन्यू तिथे गाणे चालू होते आणि खूप छान छान सॉंग्स होते आणि तिथे गेम्स वगैरे चालू होते त्यांच्या प्रोग्राममध्ये, तर ते पण आम्हाला ऐकू येत होते. आणि एका बाजूला यांचा फोटोशूटही चालू होतं. इथे खाली बघा गार्डन होतं आणि इकडे लंच रूम होता. तर इकडे जो जेवणाची सोय होती, तर आम्हाला जेवण करायचं होतं, सो आम्ही वरती गेलो लिफ्टने. तुम्ही बघता इथे लिफ्ट पण किती छान आहे, मस्त अशी सोन्याने चमकते असं वाटत होतं, नवीन काहीतरी बघतोय असं वाटत होतं. इथे जेवणासाठी पण 2-3 हॉल होते. वेगळा होता, रेस्टॉरंट वेगळं होतं, रिसॉर्ट वेगळं होतं, लंच रूम वेगळा होता, बफे हॉल वेगळा होता, असे खूप सारे हॉल्स होते आणि आम्हाला इतकं माहिती नव्हतं, सो आम्ही पूर्ण हॉटेल बघत फिरत होतो. सगळ्यात आधी तर आम्ही तिथे जाऊन बसलो. त्यानंतर एक दीदी आली, त्यांनी विचारलं की तुम्हाला काय हवं आहे, तर सगळ्यात आधी आम्ही पाणी मागितलं आणि तिथे बिसलरी जवळपास 250 रुपीजची होती आणि फर्स्ट टाईम मी इतकं <laughs> रिचवाली फिलिंग येत होती एकदम आणि वाटलं नव्हतं की आपण अशा हॉटेलला जाऊ कधी. त्यानंतर मेन्यू कार्ड बघितलं, खूप छान छान डिशेस होत्या आणि तिथल्या प्राईस जर बघितलं ना तर आपली जेवणाची इच्छा मरून जाईल इतकी हाय प्राईज होती. पण काय माहिती मिस्टरांचा काय मूड होता, भावाचा काय मूड होता, मस्त त्यांनी बफे जेवण बुक केलं आणि मग त्यानंतर आम्ही जेवणाला सुरुवात केली.
काही विषय नाही भाई, बोलले चांगलं ना.
चला, आम्ही आता जेवायला होते, तुम्ही पण सगळ्यांनी या, जेवण करूया.
तर ऍक्च्युली मी आता हे नाही खाणार, पण मी थोडं ते टेस्टसाठी घेतोय. ठीक आहे.
ते काय माहिती का,
कोशिंबीर सॅलड.
मला सलाड पाहूनच कसं तरी, मी नाही खाऊ शकत ते.
अरे
तुझं राहू दे. ही प्लेट
सो
आता आपण सूप घेऊया, German soup,
German soup घ्या लवकर लवकर.
बेबिन ऑले नाही, एक घेतलं.
चलो बाबा.
पनीर चिल्ली.
इथे खूप वेगवेगळ्या डिशेस खायला भेटल्या, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे सॅलड होते, त्यानंतर 2 प्रकारचे सूप होते, शेजवान राईस होता, मिंट राईस होता, जिरा राईस होता, दाल तडका होता, दाल फ्राय होती, त्यानंतर पनीर बटर मसाला होता, हैदराबादी व्हेज होती, खूप सारे म्हणजे चायनीज डिशेस होते आणि अनलिमिटेड होतं जेवण, त्यामुळे खूप छान वाटत होतं आणि जेवण पण खूप पोटभर केलं आम्ही. तुम्ही बघताय ॲक्च्युली काय झालं, आम्ही जेवणाला 3 ते 3, 3:15 वाजता आम्ही जेवणाला आलो आणि जवळपास 3:30 वाजता आहे ना बफे बंद होणार होतं. तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही सगळे डिशेस तुम्हाला जे काही घ्यायचं आहे ते तुम्ही घेऊन ठेवा, कारण बफे जेवण बंद होणार आहे. सो आम्ही इथे बघताय तुम्ही, आम्ही सगळं टेबलवर मस्त घेऊन बसलो आहे. डिझर्ट पण खूप छान छान होते आणि नंतर एंडिंगला आईस्क्रीम पण होती, खूप भारी वाटलं. आणि आमच्या तिघांचं पण एकदम पोटभर जेवण झालं. सगळ्या प्रकारचे डिशेस आम्ही टेस्ट केले, सगळं थोडं. प्लेन व्हॅनिला आहे ना ते, त्यामुळे सगळ्यात लास्टला आम्ही इथे खातोय आईस्क्रीम, चॉकलेट व्हॅनिला आणि
बटरस्कॉच.
बटर.
बटरस्कॉच. आणि आमचे डिझर्ट बघा ऑलमोस्ट खाऊन झालंय, माझं थोडंसं उरलंय, संपवते मी. जेवण झालंय आता, रिलॅक्स बसले मिस्टर.
हा मामा,
कसं झालं जेवण?
एकदम जोरात.
नाशिकला आहे मामा.
जोरात झालं. बाऊल पण आलेले आहे हात धुण्यासाठी इथेच.
कधी लग्न?
पूजा, झालं का जेवण?
झालं जास्त.
ठीक है, तो जरा आइए पलट के देखिए, आपके लिए सरप्राइज है. ये रहा आपका सरप्राइज.
अच्छा, म्हणजे हा टेबल आपला आहे.
हाँ.
वाव. <laughs> मला वाटलं नव्हतं माझा बर्थडे ताजमध्ये होईल. Thank you, I love you. बसू मी?
यस, वो सीट आपके लिए है.
तुम्ही पण या ना.
Happy birthday to you, happy birthday to you.
हो.
<laughs> खूप भारी वाटतंय.
To you, happy birthday to you, happy birthday dear Pooja, happy birthday to you.
कॅन्डलला काय आहे का नाही?
कॅन्डल.
झाला? मला वाटलं फोटो घेतोय.
खूप छान जेवण झालं आमचं आणि सेलिब्रेशन पण खूप छान झालं. जवळपास बफे हॉलमध्ये 1600 रुपये पर पर्सन जेवण होतं आणि त्यांनी बर्थडे ऐकल्यानंतर केक फ्रीमध्ये दिला होता. आणि ह्या मॅडम आहेत, त्यांचं नाव पूजा आहे, तर यांनी खूप छान सर्व्हिस दिली आम्हाला, तर खूप छान वाटलं. सो आम्ही सेलिब्रेशनमध्ये त्यांना पण इन्क्लूड केलं आणि त्यांना मिस्टरांनी टिप पण दिली. तर खूप छान सर्व्हिस दिली त्यांनी. ऑलमोस्ट आमचं जेवण, आमचं सेलिब्रेशन होईपर्यंत त्या आमच्यासोबतच होत्या. तर छान वाटलं, जेवण वगैरे पण पोटभर झालं आणि सेलिब्रेशन पण खूप छान झालं. वाटलं नव्हतं इतकं छान होईल.
सब मेरे गणपति बाप्पा की Then है मेरे को.
हा, बाहेर फोटो बेटर होते.
तो मेरे पापा मेरे को बहुत प्यार करता है,
मराठी मराठी.
ए.
बाप्पाचं प्रेम आहे.
मेरे को और भी कुछ कुछ मिल जाएगा.
हा, आणि आता परत फोटोशूट चालू झालंय. लहान लहान मुलं इकडे स्विमिंग मध्ये खेळताय, किती मस्त वाटतंय.
होय का?
ऍक्च्युली काय झालं माहिती का, आता खूप छान व्ह्यू होता आणि मिस्टर मला प्रपोज करायला खाली बसले, तर काय झालं हो? हे बघा इथे काय झालं,
ई सी.
<laughs> माती लागली आहे, गवत थोडंसं ओलं होतं तर जीन्सला इथे माती लागली, प्रपोज थोडंसं बाजूलाच राहून गेलंय. काय हो?
तर आता मी पण तुम्हाला सांगतो, माझा तो परवाचा माझा स्टे इथे असणार आहे, तुम्ही सर्व या.
हा हा, आम्ही येतो. <laughs> हॉटेलचं बांधकाम पण किती छान आहे, खूप सुंदर डिझाईन आहे, विंडोज वगैरे किती सुंदर आहे. माझ्यामुळे मिस्टरांच्या पॅन्टला माती लागली, बिचारे खूप नर्वस झाले, खूप मूडमध्ये प्रपोज करायला खाली बसले होते. मला वाईट वाटतंय आता. जेवण झालं, त्यानंतर फोटोशूट वगैरे झालं थोडंफार आणि नंतर आम्ही खाली आलो पुन्हा. इथे स्विमिंग पूल वगैरे होता आणि त्याच्या बाजूला खूप छान स्पेस होता मस्त फ्री रिलॅक्स होण्यासाठी. आणि साईडला हल्दी वगैरे चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्त गाणे पण चालू होते, खूप छान वाटत होतं.
आपण याच्यावर डान्स करा आता.
हा, आता आमचं जेवण झालंय आणि मस्त आम्ही बसलोय बाहेर रिलॅक्स. कसं वाटतंय तुम्हाला?
लवकर करायला जवळ बसतो.
गरम होते खूप. 800 रुपये,
गरम होतंय, पण तुम्ही आज खूप चमकताय बरं का ब्लॅक टी शर्ट मध्ये.
800 रुपये.
टी शर्ट नाही, शर्ट.
ओके. तर
काय म्हणायचंय शुभम भाऊ तुम्हाला?
तर झालंय आपलं मस्तपैकी. तर मग मला असं वाटतंय मस्त स्टे केला असता, स्विमिंग करतो मी आता मस्त इथं.
नको नको नको, मला घरी जाऊन स्वयंपाक करायचा आहे शुभम भाऊ.
सध्या आपण
स्टे नको का हो?
चला
आता
मध्ये टाकू नका.
पुढचं लोकेशन काय आहे आपलं?
बघू.
हं?
सस्पेन्स.
म्हणजे ना मिस्टर आहे ना सारखे सरप्राईज वर सरप्राईज देत आहे, त्याच्यामुळे पुढचं लोकेशन माहिती नाही आहे मला. आता हे दोघं जिथं घेऊन जातील तिथं जायचं. चला तुम्ही पण माझ्यासोबत.
फायनली गणेशच्या गुडघ्यावरती माती सांडली होती, ती गेली.
हा, माती सांडली होती ती गेली, सांडली नव्हती बिचारे, प्रपोज करायचं राहून गेलं.
गेली.
आता जाऊ द्या, आता माझ्या नशिबातच नव्हतं का हो? <laughs>
ते कोणाचं दिसत.
तुला मरीन ड्राईव्हला प्रपोज केला.
हा, मरीन ड्राईव्हला केलं होतं, तेव्हा खूप लोक गोळा झाले होते, सगळ्यांनी आमच्यावर फ्लॉवर उधळले होते, खूप भारी वाटलं होतं.
हा का? ए?
त्यानंतर आम्ही लिफ्टने परत सेकंड फ्लोअरला गेलो. आम्ही विचार केला आता आपलं जेवण झालं तर आपण एकदा हॉटेलवरती कसं आहे ते पण बघू. तर ह्या साईडला सगळे रूम्स होते आणि बघू शकता इकडे गॅलरीमधून किती छान व्ह्यू दिसतोय, डोंगर वगैरे किती छान दिसतोय, स्विमिंग पूल खालचा सगळा एरिया खूप छान दिसतोय. त्यानंतर मग आम्ही बाहेर आलो.
मग कसं वाटलं बर्थडे सेलिब्रेशन?
आता कुठे जायचं? खूप छान वाटलं. इकडे बघा ना किती छान पाणी पडतंय, फाउंटेन छोटे छोटे. त्यानंतर बाहेर आलो आणि गाडी पार्क केली होती, मग त्या गाडीमध्ये बसलो आणि निघालो. आणि आज खूप छान वाटत होतं, म्हणजे मी स्वप्न पण बघितलं नव्हतं त्याआधीच मिस्टरांनी ताजला जाण्याचं स्वप्न पूर्ण केलं. भाऊ पण सोबत होता, त्यामुळे खूप भारी दिवस गेला आमचा. सिटी सेंटर मॉलला आलोय आता आपण. चला,
सध्या आपल्याला तिकडे समोर जायचंय.
सिटी सेंटर मॉल आहे नाशिकचं, त्याजवळ गाडी आम्ही पार्क केली आणि मला वाटलं CCMला जायचं आहे, पण मिस्टर मला स्टारबक्सला घेऊन आलेले आहे. तुम्ही बघताय आज माझे सगळे स्वप्न पूर्ण होत आहे. मी कधी स्टारबक्सला पण गेलेली नव्हती, तर मिस्टरांना माहिती होतं हिला कॉफी प्यायची स्टारबक्सची, तर आज मिस्टर मला इथेही घेऊन आले. तर मला इथे आल्यानंतर पण खूप छान वाटलं. मध्ये मस्त AC चालू होता, तर दुपारचं खूप गरम पण होत होतं आणि बाहेर पाऊस पण नव्हता, एकदम दमट वातावरण होतं. तर छान वाटलं इथं आल्यानंतर, गारगार वाटलं. आणि इथे बघताय तुम्ही किती छान कप्स आहे, वेगवेगळ्या फॅशनचे डिझाईनचे कप होते, खूप वेगवेगळ्या प्रकारची कॉफी होती. इथला ॲम्बियन्स पण खूप छान होता, खूप छान वाटलं. म्हणजे असं वाटलं की आपले सगळे स्वप्न एकाच दिवसात पूर्ण होत आहे. त्यानंतर मग मिस्टरांनी आणि भावाने ऑर्डर वगैरे दिली आणि मग आम्ही वरती जाऊन बसलो. कंटाळा आलाय आता, कॉफीची ऑर्डर दिलेली आहे, बसलोय, वेट करतोय. आणि जेवण खूप पोटभर झालंय सगळ्यांचं, त्यामुळे सगळे खूप थकले, कारण सुस्ती येते सगळ्यांना. माझ्या डोळ्यावर बघा किती झोप आहे. जीना यहाँ गाणं येते, गाणं नाही घेऊ शकत आपण, कॉपीराईट येतं.
ला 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 ला. ए दिल है मुश्किल जीना यहाँ, जरा हटके जरा बचके ये है मुंबई. मिस्टर आले कॉफी घेऊन.
चला या.
या सगळ्यांनी मस्त कॉफी प्यायला.
कॉफी नाही, ॲक्च्युली बेल्जियम.
बेल्जियम.
काय होतं रे? बेल्जियम कॉफी होती विथ आईस्क्रीम. हां, Belgium coffee with ice cream.
Belgium chocolate coffee, sorry. या सगळ्यांनी बेल्जियम चॉकलेट कॉफी प्यायला.
चला, आता याच्यामध्ये स्ट्रॉ आहे आपला.
छान आहे.
आणि पाईप.
ओके.
ग्रीन कलरमध्ये स्ट्रॉ आपला, खूप छान.
तर फायनली माझा फोटो पण आलेला आहे आणि finally me एक month नंतर कॉफी पितो आहे.
पूजा for you Kunal. <laughs> ओके.
<laughs> या सगळ्यांनी मस्त बेल्जियम चॉकलेट कॉफी प्यायला. पहिल्यांदा पिते मी, खूप छान आहे कॉफी, एक नंबर.
First thing is like security, they are not even posted in fraud.
cheers.
I don't see it in Sector and I don't even see it in.
छान आहे. आम्ही तिघांनी पण कॉफी पिली, त्यानंतर मस्त फोटोज काढले. आणि इथे पण तुम्ही बघता, इथला पण ॲम्बियन्स खूप छान आहे वरचा. तर इथे ना शुभम भाऊ एकदम कोपऱ्यात बसलेले होते मस्त त्यांच्या त्यांच्या पर्सनल स्पेसमध्ये. आणि इथे फ्रेम्स लावलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. इथे ना कॉफीच्या फ्रेम्स लावलेल्या होत्या, म्हणजे जसं आपण बघतो जिथे कॉफी येते, जसं आसामला वगैरे, तर तिकडे. हो, दमले तुम्ही?
झोपूस वाटतंय.
नाही, झोपू नका, अजून आपल्याला खूप फिरायचंय.
कंटाळा आला, कंटाळा.
चला आता आम्ही परत निघालोय.
वे टू Dubai.
कुठे? Way to Tibetan market Nashik. का झुडिओ? कुठे चाललोय आपण?
अजून फिक्स नाही आहे.
फिक्स नाहीये, लवकर फिक्स करा, लवकर लवकर चला.
शिवाय तो वरती फ्लॅट पण किती भारी आहे भाई.
6:30 वाजले इव्हिनिंगचे आणि चाललोय आम्ही.
फ्लॅट
त्यानंतर आम्ही पुन्हा निघालो. आता आम्ही आलो टिबेटियन मार्केटला. तर जसं तुम्हाला माहिती, मिस्टरांना फॅमिलीसोबत जायचं आहे कामाख्या देवी, गंगासागर वगैरे तिकडे फिरायला, तर त्यांना थोडी शॉपिंग करायची होती. आणि ऋतुताईंनी पण मला सांगितलं होतं की तू टिबेटियनला जाशील तर तुझ्यासाठी मस्त काहीतरी घेऊन ये, स्वेटर वगैरे माझ्याकडनं गिफ्ट. तर मग आम्ही इथे आलो होतो आणि इथे बऱ्याच वस्तू आम्ही बघितल्या. काही गोष्टी आवडल्या, काही इतक्या नाही आवडल्या. आणि स्वेटर घ्यायचं होतं, तसं तर मी 12ही महिने स्वेटर घालते, मला खूप आवडतं, पण तिथे खूप सारे शॉप बंद होते, एक दोन शॉप चालू होते. मग आम्ही तिथे स्वेटरही बघितलं. मलिंगा दिसशील तू, मलिंगा.
प्रॉपर बोलून राहिलो, तिथे पाण्याने होत लाल झालेले ना.
<laughs> छान दिसतोय.
काहीच नाही.
हे खराब होतं ते.
ती मुलगी टकली झाली, तिचं काय?
अरे ती व्हिडिओ मध्ये घेते, फोटो नाही घेते.
<laughs> दीदी ती म्हण, सॉरी दीदी म्हण.
दीदीला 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 सॉरी म्हणतो.
दीदीला राग आलाय, दीदीचं तोंड वाकडं झालंय. TBTN वरून निघालो आणि पुन्हा आलो झुडिओला. तर हे मुंबई नाकाचं झुडिओ आहे. इथे आल्यानंतर थोडीशी पुन्हा शॉपिंग केली, थोडीशीच केली. खरं तर सासूबाईंनी सांगितलं होतं की माझ्याकडनंही तुला छान ड्रेस घेऊन ये. तर मग मिस्टर बोलले की खूप साऱ्या कुर्ती झाल्या तुझ्याकडं आणि ड्रेस पण आहेत आता, तर तू वन पीस घे. तर सो आता आम्ही इथे वन पीस बघतोय. तर आम्ही व्हाईटच कलरचा वन पीस चूज केला. दोन निवडले, त्यातून एक सिलेक्ट करायचा आहे. त्यासोबतच मी इथे एक सेल्फी घेतली आणि मग आम्ही सेकंड फ्लोअरला गेलो. इथे पण खूप छान छान कपडे होते. ॲक्च्युली मिस्टरांना आहे ना कार्गो जीन्स वगैरे बघायचे होत्या, नाईट सूट बघायचे होते. तर त्यांनी इकडे बघितले, खूप छान छान कार्गो जीन्स घेतल्या त्यांनी. तर मी नक्कीच तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेल काय काय घेतलं ते, आम्ही काय काय शॉपिंग केली नक्की मी तुम्हाला दाखवेल. आणि आता इथे आम्ही बिल करणार आहोत. चला तर आता बिल करूया. खूप सारी शॉपिंग केली आम्ही. आता घरी गेलो दाखवतो. मिस्टर खुश आहे आज. काय हो?
माझं तसं खूप खुश आहे.
नाही, मी तर आहे पण तुम्ही पण आहे, खोटं नाही बोलायचं. घरी गेला दाखवते काय काय.
ओके चलो, आता डायरेक्ट थेट घरी.
आता आम्ही गाडीत बसलो आणि निघतोय आता घरीच्या रस्त्याला. लवकरात लवकर घरी पोचायचंय. आता जवळपास रात्रीचे किती वाजले, 8:30 वाजत आले, म्हणजे 9:15 9:30 पर्यंत आम्ही घरी पोहोचू. चलो. माझा एक सिम्पल डे खूप स्पेशल केला मिस्टरांनी आणि भावाने, तर खूप छान वाटलं मला त्यांचं सरप्राईज. पण तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि शुभरात्री.